नमस्कार, मी अंकिता चौधरी, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर चप्पल फेकण्याचा प्रयत्न करण्यात आला. भर कोर्टात एका खटल्याचं कामकाज सुरू असताना ॲडव्होकेट राकेश किशोर यांनी सरन्यायाधीशांच्या दिशेनं चप्पल भिरकावली. या घटनेचा सर्वच स्तरातून निषेध करण्यात येत आहे. सरन्यायाधीशांच्या मातोश्री कमलताई गवई यांची पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सर्वसमावेशक घटना दिली आहे. कायदा हातात घेऊन अराजकता माजवण्याचा कोणालाही अधिकार नाही असं म्हणत आपण आपले प्रश्न संविधानिक मार्गाने सोडवून घ्यावेत अशी विनंती कमलताई गवई यांनी केली. देशातील न्याय व्यवस्थेच्या सर्वोच्च पदावर बसलेल्या आपल्या मुलावर झालेल्या हल्ल्याच्या प्रयत्नावर त्या नेमकं काय म्हणाल्या पाहूयात.
घटनाकाराने म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला सर्वसमावेशक अशी घटना म्हणजे संविधान प्रदान केलेले आहे. लोक म्हणजे व्यक्ती ह्यावर केंद्रबिंदू ठेवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही घटना देशाला सुपूर्द केलेली आहे. आपण जगा आणि इतरांनाही जगू द्या असं हे त्या घटनेचं केंद्रबिंदू आहे. परंतु कायदा हातात घेऊन अराजकता माजवण्याचा कोणालाही ह्या देशात अधिकार नाही. कृपया आपले प्रश्न आपण शांततेने आणि संवैधानिक मार्गाने सोडवून घ्यावे अशी मी सर्वांना विनंती करते. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं मंगल हो, सर्वांचं मंगल हो. धन्यवाद.
कमलताई गवई यांनी प्रतिक्रिया देत असतानाही सर्वांचं मंगल हो असं म्हटलं, मात्र दुसरीकडं ज्या राकेश किशोर यांनी चप्पल भिरकावण्याचा प्रयत्न केला त्यांनी मात्र आपल्याला या सगळ्याचा पश्चाताप होत नाही असं म्हटलंय. दरम्यान या सगळ्या प्रकरणानंतर त्यांची सनदही रद्द करण्यात आली आहे.
आता जोकासू STP या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू STP तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.